परवाचा झालेला निकाल हा सत्याच्या नव्हे तर सत्तेच्या बाजूने लागलेला निकाल आहे. अर्थात या निकालाच्या संदर्भात आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलोच आहोत, पण येणाऱ्या काळात जनतेच्या न्यायालयातही आम्ही असणार आहोत. त्यामुळं जनताच ठरवेल खरं कोण आणि खोटं कोण. म्हणजे लहानशा मुलालाही जरी तुम्ही विचारलं शिवसेना कोणाची, तर तो या प्रश्नाचं उत्तर देईल. त्यामुळं जनता आमच्यासोबत आहे आणि निश्चितपणे येणारा काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच असेल. मिरजमध्ये शिवसेना सातत्यानंच काम करते. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो महामंत्र दिला, त्या पद्धतीनंच इथला प्रत्येक शिवसैनिक सतत काम करतो आहे. त्यामुळं मिरज विधानसभेसाठी आमची सज्जता मुळातच झालेली आहे. आमचा प्रत्येक शिवसैनिक त्यासाठी काम करतोय आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मिरज विधानसभेमध्ये तुम्हाला परिवर्तन झालेलं दिसेल आणि शिवसेनेचा भगवा इथं फडकताना दिसेल.